कांदा रोपांचे तातडीने सरसकट पंचनामे करून तात्काळ नुकसान भरपाई द्या. कुबेर जाधव, माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, माननीय कृषी मंत्री यांच्याकडे मागणी. संपूर्ण कसमादेमध्ये गेल्या 3 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. अजूनही तो थांबलेला नाही. त्यामुळे कांद्याची लहान रोपे पूर्णतः पिवळी पडून सडून गेली आहेत. विशेषतः देवळा, कळवण, सटाणा तालुक्यात बेमोसमी पावसामुळे तयार करण्यात आलेल्या कांदा रोप उडेचे अतोनात नुकसान झाले. झालेल्या नुकसानीचे कुठलेही निकष न लावता तातडीने सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई देण्याची गरज आहे. या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी तातडीने जिल्ह्यातील सर्व महसूल विभाग, मंडळ विभाग, कृषी विभाग यांना तातडीने पंचनामे सुरू करण्यासंदर्भात आदेश देण्यात यावेत, अशी विनंती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे समन्वयक कुबेर जाधव यांनी निवेदनाद्वारे केली. निवेदनावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपाध्यक्ष रवींद्र शेवाडे, कळवण तालुका अध्यक्ष रामकृष्ण जाधव, जिल्हा संपर्क प्रमुख अशोक शेवाडे, तालुका अध्यक्ष बंडू आढाव, कैलास कोकरे आदींच्या सह्या आहेत. आज दिवसभर देवळा तालुक्यातील गिरणा परिसरात जोरदार पाऊस झाला. त्यामुळे शेतातील कांदा रोपे, उभा मका, कोबी व इतर सर्वच पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. lokshahi18News, Deola.
दिवसापासनं झालेल्या अतिवृष्टीमुळे आपण बोरविटवाडी शिवार आणि नाले पाहतोय. नाले अक्षरशः तुडुंब भरलेले आहेत. शाळेचे विद्यार्थी, शेतकरी यांचा जवळजवळ 100-150 शेतकऱ्यांचा इथून संपर्क तुटलेला आहे. आज चौथा दिवस आहे. माझी शासनाला, महसूल विभागाला आणि ग्राम पंचायतीला, त्यांच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना विनंती आहे, तुम्ही रस्त्यावर आणि ऑफिसात बसून पाणीचा रिपोर्ट देऊ नका. प्रत्यक्ष बांधावर, शेत आणि शिवारामध्ये जाऊन पहा, परिस्थिती नेमकी काय आहे. या अतिवृष्टीमुळे, अवकाळीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे. शेतातील मका, उळे आणि लावलेला कांदा, कोबी ही राहिलीच नाही. अतोनात नुकसान झालेलं आहे. ते सडल्यामुळे हे वर्ष शेतकऱ्यांचं पूर्ण वाया गेलेलं आहे. माझी शेतकऱ्यांना पण विनंती आहे, त्यांनी एवढ्या वर्ष काहीच करू नका. गरजेपुरतं धान्य घरात असेल तेवढं जपून ठेवा आणि तेवढंच खा. शेतीच्या नादाला लागू नका वर्षभर आणि घडी घडी बियाणं टाकू नका. आणि बियाणं कंपन्यांनाही बी माझी विनंती आहे, तुम्ही शेतकऱ्यांना बियाणं विक्रीचा आग्रह करू नका, आमिष दाखवू नका. कुठल्याही परिस्थितीत यावर्षी कांद्याचं उत्पादन आपल्याला कमी करायचं आहे. आपोआप निसर्गाने आपल्याला तसा संकेत दिलेला आहे, देवाने तसे संकेत दिलेले आहे की तुम्ही निसर्गाशी खिलवाड कराल तर तुम्हाला हेच दिवस भोगावे लागतील. म्हणून माझी शासनाला, शेतकऱ्यांना विनंती आहे, तुम्ही गरजेपुरतंच पिकवा आणि गरजेपुरतंच या एवढ्या वर्षापुरतं पिकवा आणि या आपलं जीवन एक वर्षासाठी शेतकऱ्यांनी कुठलंही पिकू नका, आपण शांत राहा. नक्कीच शासनाला याची दखल घ्यावी लागेल. एवढंच बोलतो आणि संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.